गणपतीपुळे येथे श्रींच्या दर्शनासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक व पर्यटक येत असतात. गणपतीपुळ्यामध्ये आल्यानंतर भक्तांना व पर्यटकांना निवासाची सोय व्हावी म्हणून देवस्थानने एकवीस मे दोन हजार पंधरा साली सत्तर हजार स्क्वेअर फूटमध्ये भक्तनिवास उपलब्ध करून दिले आहे. आजचा हा व्हिडिओ भक्तनिवास संदर्भातील आहे. तिथल्या सोयी सुविधा त्यांची माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा आणि सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा. समोर बघताय हा भक्तनिवासचा इनगेट आहे आणि इनगेटमधून आत झाल्यानंतर लगेच सिक्युरिटी केबिन आहे. तिथे नोंदणी करून मगच वरती रूम घेण्यासाठी जावं लागतं आणि सिक्युरिटी केबिनच्या बाजूला छोटंसं गार्डन आहे. त्यानंतर ग्राउंड फ्लोअरलाच पूर्णतः पार्किंग व्यवस्था आहे. तिथे तुम्ही two wheeler four wheeler park करू शकता, तसेच टेम्पो ट्रॅव्हलरही पार्क करू शकतो. परंतु महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तीस सीटरच्या पुढच्या जे बस असतील त्यांचं पार्किंग भक्तनिवासमध्ये म्हणजे भक्तनिवासच्या आवारामध्ये होऊ शकत नाही. फर्स्ट फ्लोअरला गेल्यानंतर रिसेप्शन आहे. तिथे सुंदर अशी श्रींची प्रतिमा आहे. हे तुम्ही समोर बघू शकता. हा रिसेप्शन काउंटर आहे. इथे रूम नोंदणी वगैरे केली जाते. रूम बुक करताना हा अशा प्रकारचा रूम नोंदणी फॉर्म योग्य ती माहिती भरून रिसेप्शन काउंटरला द्यावा लागतो. रिसेप्शनच्या बाजूलाच वेटिंग एरिया आहे. तिथे तुम्ही रूम मिळेपर्यंत तरी विश्रांती घेऊ शकता. वेटिंग रूमला छोट्या स्क्रीनवर गणपतीपुळे व जवळील असलेले धार्मिक व पर्यटन स्थळे यांची माहिती दिली जाते. मित्रांनो, तसेच भक्तनिवासमध्ये दोन लिफ्ट सुविधा आहेत. एक म्हणजे रिसेप्शनला आहे आणि दुसरी भोजन विभागाच्या बाजूलाच आहे. प्रथमतः आपण ए सी रूमबद्दल जाणून घेऊया. हा ए सी रूम आहे. याचं देणगी मूल्य नऊशे पन्नास रुपये दोघांसाठी आहे. या साईडला वॉश बेसिन आणि इकडे टॉयलेट बाथरूम. या रूममध्ये जास्तीत जास्त तिघे जण राहू शकतात, परंतु या तिसऱ्या व्यक्तीसाठी दोनशे रुपये देणगी मूल्य आकारले जाते. त्यानंतर मित्रांनो, हा three bed non A C room आहे. त्याचं देणगी मूल्य सातशे रुपये असं आहे आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त चौघे जण राहू शकतात. चौथ्या व्यक्तीसाठी दीडशे रुपये देणगी मूल्य आकारले जाते. या रूममध्येही स्पेस खूप जास्त आहे. इथे समोर बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर हे वॉश बेसिन, बाजूलाच टॉयलेट बाथरूम आहे. मित्रांनो, खास करून या रूमला गॅलरीसुद्धा आहे. तिथून तुम्ही निसर्गाचा आनंद घेऊ शकता.
त्यानंतर मित्रांनो, हा जो रूम बघताय तो two bed non A C आहे आणि याचं देणगी मूल्य आहे सहाशे रुपये आणि याच्यामध्ये तिसरा व्यक्ती राहणार असेल तर त्याला दीडशे रुपये देणगी मूल्य आकारले जाते. मित्रांनो, ह्याही रूमला स्पेस मोठी आहे आणि विथ गॅलरी आहे, तुम्ही इकडे बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, हा रूमचा चौथा प्रकार आहे, double bedroom non A C. याचं देणगी मूल्य आहे पाचशे रुपये आणि याच्यामध्ये तिसऱ्या व्यक्तीसाठी दीडशे रुपये देणगी मूल्य आकारले जाते. शेवटचा रूमचा प्रकार आहे हा किंग साईज बेड, म्हणजे दोघांसाठी आणि एक लहान मूल म्हणजे छोटी फॅमिली राहू शकते. याचं देणगी मूल्य आहे साडेतीनशे रुपये. याच्यामध्ये एक्स्ट्रा पर्सन म्हणजे एक्स्ट्रा बेड प्रोव्हाइड केला जात नाही, कारण हा रूम इतर रूमपेक्षा छोटा आहे. तसेच पॅसेजमध्ये चेक इन आणि चेकआउट टायमिंग फलक दर्शवले आहेत. त्यानंतर फर्स्ट फ्लोअरला दोन आणि सेकंड आणि थर्ड फ्लोअरला एक एक असे पिण्याच्या पाण्याचे कूलर आहेत. मित्रांनो, हा सतरंजीवाला हॉल आहे आणि असे हॉल तीन आहेत आणि एका हॉलची कॅपॅसिटी पंधरा ते वीस माणसं ॲट अ टाईम राहू शकतात. या हॉलचे देणगी मूल्य प्रति व्यक्ती पन्नास रुपये एवढं आहे. भक्तनिवासमध्ये एकूण अकरा हॉल आहेत, त्यापैकी तीन हॉल सतरंजीवाले आणि आठ हॉल बेडवाले आहेत. समोर तुम्ही बघताय हा बेडवाला हॉल आहे आणि याचं देणगी मूल्य आहे प्रति व्यक्ती शंभर रुपये आणि त्याला लॉकर सिस्टीम पण आहे. वॉलेट किंवा छोटी बॅग असेल तर राहू शकते. मित्रांनो, जे डॉर्मेटरी म्हणजे हॉल सिस्टीम आहे त्यांच्यासाठी टॉयलेट बाथरूम अटॅच नाही, त्यांना पॅसेजमध्येच लेडीज टॉयलेट वेगळं आणि जेंट्स टॉयलेट बाथरूम वेगळं अशी सुविधा करण्यात आली आहे. आणि अशा पद्धतीचे टॉयलेट बाथरूम प्रत्येक फ्लोअरवरती आहे. अगदी ग्राउंड फ्लोअरपासून first floor, second floor, third floor अशी व्यवस्था भक्तनिवासमध्ये करून दिलेली आहे, जेणेकरून भक्तांची एकाच ठिकाणी गर्दी होऊ नये म्हणून. त्याचबरोबर हॉलमध्ये जे राहणारे लोक आहेत त्यांच्यासाठी लेडीज चेंजिंग रूम आणि जेंट्स चेंजिंग रूम याची सुविधाही केलेली आहे. मित्रांनो, हा जो हॉल बघताय तुम्ही हा स्पेशली शाळेच्या ट्रिप येतात त्यांच्यासाठी आहे. या हॉलची कॅपॅसिटी दीडशे ते दोनशे विद्यार्थी ॲट अ टाइम राहू शकतात आणि त्याचं देणगी मूल्य आहे प्रति विद्यार्थी वीस रुपये.
भक्तनिवासमध्ये राहण्याच्या सोयीबरोबरच सकाळचा नाश्ता, चहा, कॉफी, दुपारचं जेवण आणि सायंकाळचं जेवण याचीही सुविधा आहे. जेवणामध्ये दोन चपाती, पापड, शिरा हे लिमिटेड असतं आणि भात, डाळ आणि रसभाजी हे अनलिमिटेड असतं. त्यानंतर सकाळी चहा, फिल्टर कॉफी, दूध आणि अल्पोपहारमध्ये कांदा पोहा, साबुदाणा खिचडी, उपमा, गोड शिरा हे पदार्थ असतात. मित्रांनो, समोर जो बघताय हा एस टी पी प्लांट आहे. यामध्ये टॉयलेटचं पाणी फिल्टर करून गार्डनला वापरलं जातं आणि बाथरूमचं जे पाणी आहे ते फिल्टर करून रूममधील फ्लश टँकला वापरले जाते.